नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
वारीसाठी सुरक्षा कवच, पंढरपुरात आठ हजार पोलिसांचा बंदोबस्त सज्ज. आषाढी वारीसाठी सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी लाखो भाविक पंढरपुरात दाखल होणार असल्याने भाविकांच्या सुरक्षिततेसाठी तब्बल आठ हजार पोलीस कर्मचारी सज्ज करण्यात आले आहेत. वाहतूक नियोजन, गर्दी नियंत्रण तसेच भाविकांना मदत करण्यासाठी प्रशासनाने नऊ ठिकाणी तीर्थक्षेत्र पोलीस मदत केंद्र उभारले आहेत. पंढरपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी, ब्याऐंशी पोलीस अधिकारी, सातशे एक्कावन्न सहाय्यक पोलीस निरीक्षक, तीनशे एकवीस पोलीस नाईक, पाच हजार नऊशे एक्क्याऐंशी पोलीस शिपाई आणि पाचशे ऐंशी पोलीस महिलांचा समावेश आहे. याशिवाय चौदा प्रशिक्षित कर्ट पथक आणि दहा होडी नियंत्रण पथक देखील कार्यरत ठेवण्यात आली आहेत. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी एकशे पंच्याहत्तर पोलीस अधिकारी व कर्मचारी वाहतूक नियोजनावर लक्ष ठेवणार आहेत. शहरात सीसीटीव्ही, ड्रोन कॅमेरे तसेच बारा टॉवर वॉचमनमधून देखरेख केली जाणार आहे. पंढरपूरमध्ये छप्पन्न ठिकाणी वाहतूक नियंत्रण केंद्रे, पंचावन्न पथदर्शक पथके तैनात करण्यात आली आहेत. वारकऱ्यांना पिण्याचे पाणी, जेवण, शौचालय तसेच इतर सोयीसुविधा पुरवण्यासाठी प्रशासन सज्ज असून गर्दी नियंत्रणासाठी पोलीस व स्वयंसेवक सतर्क असणार आहेत. वारकऱ्यांनी प्रशासनाशी सहकार्य करून वारी सुरक्षित व आनंददायी करावी, असे आवाहन पोलीस विभागाने केलं आहे. प्रतिनिधी पंकज जैन, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.